पनीर भुर्जी बनवूया अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि मस्त अशा चवीची तव्यावरच. मी तर नेहमी नेहमी नाही बनवत, पण कधीतरी खाऊ वाटल्यावर बनवते, तीही मुलाला जास्त आवडते म्हणून. तर हे बघा, पनीर आणलं आणि मी असं तव्यावर मस्त तेलामध्ये, कमी तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेतलं. मला ते कच्चं कच्चं अजिबात आवडत नाही. जर खायचंच असेल तर ते व्यवस्थित असं तळून घ्यायचं, म्हणजे असं थोडंसं परतवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने थोड्या तेलात, म्हणजे तव्यावर ते असं थोडंसं तेल टाकून भाजून घेतलं असंही म्हटलं तरी चालेल. एक बाजू भाजायची झाली, आता आपण दुसरी बाजू भाजून घेऊ. भरपूर असा लसूण मस्त बारीक कट करून ठेवा, त्यासाठी कांदाही चिरून ठेवा. येथे जर तुम्ही टमाटी टाकत असाल तर तीही टाकू शकता, पण मी येथे टाकलेली नाही, कारण पनीर थोडंसं आंबटही लागतं आणि टमाटी घातली की थोडीशी चव बदलते. हे असं सोप्या पद्धतीने बनवून बघा, नक्की आवडेल. हे बघा, एक बाजू परतायची झाली आणि दुसरी पण बाजू मस्त अशी परतून म्हणजेच भाजून घेतली. त्याच तेलामध्ये थोडीशी जिरे, मोहरी, हिंगाची फोडणी दिली, थोडा कढीपत्ताही टाकला आणि हे बघा थोडासा कांदाही बारीक चिरून टाकला आणि तिकडे ते पनीर व्यवस्थित एक बाजूला किसून घेतलं बरं का. थोडंसं हाताने कुस्करून घ्या, बारीक किसणीने किसा अथवा जाड. आता मसाले आवडीनुसार लाल तिखट, हळद, धना पावडर, पण आठवणीने थोडासा किचन किंग मसाला, एक चमचा पावभाजी मसाला, आठवणीने धना पावडर आणि आठवणीने घरातील जो मसाला असतो ना आपला नेहमीचा काळ्या भाजीचा, तो अर्धा चमचा टाका. आणि मग बघा पनीर भुर्जी काय छान लागते, असं मस्त अशा चवीची. मी तर म्हणते तुम्ही बाहेर कुठेही खाल्ली नसेल इतकी टेस्ट ही या पनीर भाजीला येते. नक्की एकदा अशी तव्यावरच बनवून बघा. हे बघा, मस्त सर्व मसाले परतवायचे झाले, कांदा परतवायचा झाला आणि त्यामध्ये आता हे किसलेलं थोडं कुस्करलेलं पनीर मस्तपैकी त्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर येथे तुम्ही कांद्याचं प्रमाणही वाढवू शकता बरं का थोडंफार. आणि येथे तुम्ही ढोबळी मिरची म्हणजे जी शिमला मिरची असते ना तीही पण घालू शकता फोडणीमध्ये, म्हणजे ती थोडी परतवून नंतर पनीर टाकलं की ती छान अशी टेस्ट येते. तर हे बघा, मस्त अशी पनीर किसून त्यामध्ये आता पूर्ण परतवून घेत आहे आणि थोडंसं वाफवून, तशी तर वाफवायची गरज नाही कारण आपण पनीर छान असं तळूनच घेतलं होतं कमी गॅसवर, त्यामुळे गरज नाही. हे बघा, भरपूर कोथिंबीर टाकायची, चवेपुरतं मीठ टाकायचं आणि तुम्हाला तेच सांगते की थोडंसं वाफवलं तर वाफवून घ्यायचं आणि लगेच गरम गरम भाकरीबरोबर खा, पुरीबरोबर खा अथवा मस्त चपातीबरोबर खा. तूप लावून ला चपातीबरोबर खाल्लं तर आणखीन टेस्टी लागतं. तर मैत्रिणींनो, अशा छोट्या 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 रेसिपी असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, तर बघत जा. आठवणीने आपलं YouTube channel, Instagram, Facebook page like आणि फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि फेसबुकवर पण अशा मस्त डिटेलमध्ये रेसिपी असतात, एक मिनटाच्या असतात, त्या बघत जा. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी पुन्हा येईल अशा छोट्या छोट्या छान छान रेसिपी घेऊन. तुम्हाला रेसिपी आवडली का नक्की सांगा, तुम्ही कुठून बघताय तेही सांगा आणि तुम्ही कशी पनीर भुर्जी बनवता तेही सांगा. मी तर असं मला असं वाटतं मी खूप दिवसांनी बनवली पण मला फार आवडली, म्हणून म्हटले तुम्हालाही ही रेसिपी शेअर करावा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.